भाजपाला चार राज्यांमध्ये मिळालेल्या अभूतपूर्व यशाने आनंदित होऊन DARYAPUR भाजपाने यांचा जल्लोष केला. या जल्लोषाने नाराज झालेल्या दर्यापूरच्या ठाणेदार यांनी तातडीने पोलीस शिपायांना पाठवीत कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यात येण्याचे फरमान धाडले. भाजपाच्या विजयाने आनंदित झालेल्या कार्यकर्त्यांनी ठाणेदार यांचा आदेश मान्य करीत जल्लोष सोडून तातडीने पोलीस स्टेशन गाठले. यावेळी ठाणेदार यांनी कोणाला विचारून फटाके फोडत आहात, प्रशासनाची परवानगी घेतली का असा दम भरीत पोलिसांना यांच्यावर कलम 135 नुसार गुन्हे दाखल करा असे आदेश दिले. यावर कार्यकर्त्यांनी ठाणेदारांना नम्रतेने भाजपाचा विजयाचा जल्लोष आम्ही करीत आहोत आणि शांततेच्या मार्गाने करीत आहोत असे सांगितल्यावरही ठाणेदार यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही करण्यास सांगितले. सदर प्रक्रिया सुरू असतानाच भाजपाच्या अमरावती येथील वरिष्ठ नेत्यांचे फोन पोलीस स्टेशनला धडकू लागले. यावर ठाणेदार यांनी नरमाईची भूमिका घेत कार्यवाही थांबवून कार्यकर्त्यांना यापुढे नियम पाळूनच काम करा अशी सूचना देत त्यांची सुटका केली. या प्रकारामुळे DARYAPUR तालुका भाजपा कार्यकर्त्यांमध्ये प्रशासनाविषयी नाराजीचा सूर उमटू लागला आहे. भाजपाने शहरातील बस स्टँड चौकात व जुने तहसील भागात फटाके फोडले. यामध्ये मनोज नावडकर, अनिल कुंडडवाल, नाना माहोरे, शहर अध्यक्ष माणिकराव मानकर, तालुका अध्यक्ष विजय मेंढे, रोशन कट्यारमल, अतुल गोडे, मदन बायसकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.